नमस्कार मित्रांनो, Total Support Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आताच्या क्षणाची अत्यंत महत्त्वाची अशी बातमी समोर आहे, ती म्हणजेच टप्पा वाढ संदर्भात माननीय अर्थमंत्र्यांना कारवाई करण्यास सांगतो असे माननीय मुख्यमंत्री यांनी म्हटलेले आहे. आणि त्या संदर्भात आपण संपूर्ण बातमी पाहणार आहोत. शिक्षक आमदार व मुख्यमंत्री यांनी भेट घेतलेली आहे, तर त्यावर काय म्हणाले ते माननीय मुख्यमंत्री हे सुद्धा पाहणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, जर आपण या चॅनलवर नवीन असाल आणि आपणास जर हा व्हिडिओ आवडला आणि माहितीपूर्ण वाटला तर नक्कीच लाईक कराल आणि Total Support Marathi या यूट्यूब चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा मित्रांनो, जेणेकरून अशाच प्रकारच्या नियमित बातम्या आपणास मिळत राहतील. चला तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण बातमी पाहूया. टप्पा वाढसाठी वेतन अनुदानाच्या हेडमध्ये शिल्लक असलेला निधी परावर्तित करून चौदा ऑक्टोबर दोन हजार चोवीसच्या शासन आदेशानुसार टप्पा अनुदान देऊ शकता. त्याकरता आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे, आमदार जमो अभ्यंकर, आमदार जयंत आसगावकर यांनी मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची भेट घेऊन निधी परावर्तित करण्यासंदर्भात विस्तृतपणे चर्चा केली. सर्व बाबी लक्षात आणून दिल्या. सर्व आमदारांच्या स्वाक्षरीचे निवेदन दिले. शिक्षक आमदारांच्या मागणीनुसार अर्थमंत्र्यांना कारवाई करण्यास सांगतो असे मुख्यमंत्र्यांनी सांगितले. तर मित्रांनो, माननीय मुख्यमंत्र्यांची भेट घेतल्यानंतर माननीय मुख्यमंत्री साहेब म्हणाले की अर्थमंत्र्यांना यावर कारवाई करण्यास सांगतो. तसे टप्पा अनुदान निधीची तरतूद पूर्ण होत नाही तोपर्यंत मी गप्प बसणार नाही आणि अन्य आमदारांनाही गप्प बसू देणार नाही. जे सोबतीला येतील त्यांना घेऊन शेवटच्या क्षणापर्यंत लढत राहणार असे आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सर यावेळेस म्हणाले. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची अशी बातमी समोर येत आहे, ती म्हणजेच माननीय आमदारांनी माननीय मुख्यमंत्री साहेबांची भेट घेतलेली आहे आणि त्या भेटीवर माननीय मुख्यमंत्री साहेब म्हणाले की अर्थमंत्र्यांना या भेटी अर्थमंत्र्यांना टप्पावाढ अनुदानासंदर्भात कार्यवाही करण्यास सांगतो. तर आता माननीय मुख्यमंत्री साहेब या अगोदरही म्हणाले होते, परंतु अर्थमंत्र्यांनी आर्थिक तरतूद काही करून दिली नाही. तरीसुद्धा आता जो टप्पा वाढ आहे, वेतन अनुदानाच्या हेडमधून शिल्लक असलेला निधी मन परावर्तित करून टप्पा वाढ देण्यास आपणास मदत करतात का ते पाहणे योग्यच राहणार आहे. माहिती आवडली तर नक्कीच लाईक कराल आणि Total Support Marathi YouTube चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा मित्रांनो. धन्यवाद.